नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता बाजार समिती जुन्नर नारेंगाव अवक पंचेचाळीस क्विंटल कमीत कमी तीनशे सरसंद्र एक हजार जास्तीत ज्यादा चौदाशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक बावीस क्विंटल कमीत कमी आठशे सरसंद्रा अकराशे पन्नास जास्तीत ज्याद पंधराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे मांजरी अवक एकूण पन्नास क्विंटल कमीत कमी आठशे सरसंद्र एक हजार जास्तीत ज्यादं तेराशे रुपये क्विंटल बाजार समिती खेड चाकण अवक एकशे पन्नास क्विंटल कमीत किमान आठशे सरसंद्र एक हजार जास्तीत ज्याचं बाराशे रुपये क्विंटल बाजार समिती मनसर अवक तीन हजार एकोणपन्नास क्विंटल कमीत कमी बाराशे सर सरसंद्र तेराशे पन्नास जास्तीत ज्याचं चौदाशे रुपये क्विंटल बाजार समिती जुन्नर अवक नऊशे चोवीस क्विंटल कमीत कमी तीनशे सरसंद्र अकराशे जास्तीत ज्याचं पंधराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक सात हजार चारशे बारा क्विंटल कमीत कमी सातशे सरसंद्र अकराशे जास्तीत ज्या दर पंधराशे रुपये क्विंटल नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी